आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
मुंबईत शाळा वाचवा शिक्षण वाचवा जन आंदोलन संपन्न. वामन मेश्राम व शरद पवार यांची प्रमुख उपस्थितीत सुरुवात. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. सध्या देशात सुरू असलेले शासकीय शाळाचे शिक्षणाचे खाजगीकरण या विरोधात संपूर्ण देशात जनआंदोलने चालू आहेत. याचाच एक भाग मुंबईत राज्यस्तरीय महामेळावा संपन्न झाला. यात हजारो जनसमुदाय, शिक्षक वर्ग, कर्मचारी वर्ग, पालक वर्ग यांनी या आंदोलनात सहभाग नोंदविला होता. यात शिक्षण, आरक्षण व संविधान वाचवा यावर विशेष लक्ष देण्यात आले. यात सामाजिक संघटना, शिक्षण, आरक्षण, पेन्शन स्लिप समिती, महाराष्ट्र राज्य प्राध्यापक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघ, महाराष्ट्र राज्य भारत मुक्ती मोर्चा, बामसेफ महाराष्ट्र राज्य इत्यादी संघटनांनी आपला पाठिंबा दर्शविला होता. पालघर जिल्हा bureau chief Sachin Patil, Jee News Marathi, Palghar.